महाराष्ट्रात गुढी पाडव्याच्या दिवशी माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांनी आपल्या व्यासपीठावर आपल्या कार्यकर्त्यांना हे आदेश दिले की ज्या लोकांना मराठीमध्ये बोलता येत नाही त्यांच्या कानफट्यात मारा राजसाहेब ठाकरे तुम्ही हिंदूंना मारायचा आदेश दिलेला आहे असं वाटतोय कारण तुम्ही ज्या सिक्युरिटी गार्डला मारला तो हिंदू होता ज्या मॉलमध्ये डी मार्ट तुम्ही जाऊन त्या माणसाला मारला तो पण हिंदू होता ज्या बँकेत जाऊन तुम्ही बँकेच्या अधिकारींवर कारवाई केलं ते पण हिंदू आहेत म्हणजे तुम्ही हिंदू विरोधी आहेत महाराष्ट्रात राहून छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराजचा अपमान पण करता तुम्ही करताय मराठा आरक्षणला तुमचा सपोर्ट नाही राजसाहेब ठाकरे आपण केवळ उत्तर भारतीय नव्हे मराठी लोकांचा पण विरोधक आहे। म्हणून मी तुमच्या विरुद्ध सुप्रीम कोर्ट मध्ये जाऊन ही याचिका केलेल्या आहेत तुम्ही संविधानचं उल्लंघन करू शकत नाही हिंदू लोकांना तुम्ही मारू शकत नाही उद्या जर गजबा हिंद झालं तर सुन्नी एकत्र ये येईल आणि आम्ही हिंदू विभाजित आहेत तर इकडे मराठी लोकांना वाचवणार कोण आर एस एस मध्ये बजरंग दलमध्ये आम्हाला गर्व आहे नव्वद प्रतिशत जे कार्यकर्ता आहेत ते उत्तर भारतीय आहेत त्यांचे वडील काका मोठे भाव आजोबा हे जे ड्युटीवर आहे जे सिक्युरिटी गार्डचं काम करतायत मॉलमध्ये मॉल मध्ये काम करतात त्यांच्या कणफटीत तुम्ही मारतोय आणि तुम्हाला ह्या लोकांनी मदत केला पाहिजे उद्या हे कसली राजनीती आम्ही तुमचा विरोध करतो निंद करतो आणि सुप्रीम कोर्ट मध्ये तुमच्या विरुद्धचा आदेश आणणारच आहे आमच्या पक्षाची मान्यता राहू की नाही राहावी काय आणि जर आमच्या पक्षाची मान्यता रद्द व्हावी याच्यासाठी जर बहिर प्रयत्न करणार असतील तर मग नाही तर राहू द्यायचं की नाही राहू द्यायचं मुंबई आणि महाराष्ट्र आम्हालाही विचार करावा पण वाद चिघळण्याचा प्रयत्न मला पत्र तुम्ही तुम्ही षडयंत्र लक्षात घ्या प्रादेशिक पक्षांना संपवण्याचं षडयंत्र हे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्यात पिठू जे कोण आहेत आणि त्यांच्या माध्यमातून करायचा प्रयत्न करतो पण अशा गोष्टींना आम्ही घाबरत नाही आणि जर आम्हाला कोणी संपवण्याचा प्रयत्न केला तर त्यांना इथे ठेवायचं की नाही याचा पण आम्ही विचार सिद्धिविनायक परिसरातील मेट्रोच्या सिद्धीनायक नाव हा इंग्रजीमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे मग तेव्हा मराठीत झाला पाहिजे मेट्रो चालवायचे तर बोड मराठीत पाहिजेच